फटाके विक्रेत्यांनी शासनाच्या मानकाविरुद्ध असलेल्या फटाक्यांची विक्री केल्यास त्यांचे परवाने निलंबित करण्याचा इशारा पोलिसांनी दिला. ऑनलाईन फटाक्यांची खरेदी विक्री करण्यास बंदी घालण्यात आली आहे. दोन वर्षापासून सुरू असलेल्या कोविडचा प्रादुर्भाव कमी झाला नाही. स्फोटके आणि पॅकेजेसवर चिन्हांकित करण्यासंबंधी नियमांचे तंतोतंत पालन करण्यात यावे. फटाके ताब्यात घेण्यासंबंधी आणि विक्रीसाठी तात्पुरत्या स्वरूपातील व्यावसायिकांनी नियमांची अंमलबजावणी करावी. ध्वनी प्रदूषण आदेशानुसार जारी केलेले निर्देश आणि निर्बंधानुसार शांतता क्षेत्रांमध्ये म्हणजे रुग्णालये, नर्सिंग होम, प्राथमिक आणि जिल्हा आरोग्य केंद्रे, शैक्षणिक संस्था या परिसरात तसेच इतर शांतता क्षेत्रांमध्ये किमान शंभर मीटर अंतरावर फटाके फोडण्यास मनाई आहे. फटाके विक्रेत्यांनाही केवळ कमी उत्सर्जन करणाऱ्या फटाक्यांची विक्री करण्यास परवानगी आहे. फटाक्यांद्वारे मोठ्या प्रमाणात हवा, घनकचऱ्याच्या समस्या निर्माण होतात. फटाके विक्रेत्यांनी शासनाने दिलेल्या वेळेत व मानकांविरुद्ध असलेल्या फटाक्यांची विक्री केल्यास त्यांच्या विरुद्ध कारवाई होईल. वायू प्रदूषणाचे दुष्परिणाम, स्वच्छ हवेचा श्वास घेण्याचा मानवी हक्क लक्षात घेऊन वैयक्तिक फटाके फोडण्यापेक्षा प्रशासनाने जी सुरक्षित जागा दिली त्या ठिकाणी सामूहिकरित्या फटाके फोडावे. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाद्वारे मानवी अवयव, फुफ्फुस, डोळे, कान यांना घातक ठरणारे व वायू प्रदूषण करणारे मोठ्या आवाजाचे व रसायनयुक्त फटाके, आतिषबाजींवर बंदी आहे. नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करणार असल्याचे यावेळी पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी सांगितले.
या निमित्ताने सुप्रीम कोर्टच्या एक जजमेंट नुकताच दोन दिवस पूर्वी मिळाला आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी सुप्रीम कोर्टमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे की पूर्ण भारतात, म्हणजे फक्त आपल्या शहरात किंवा आपलं राज्य नाही, तर पूर्ण भारतात काही निर्बंध घालण्यात आलेला आहे आणि ज्याचा उद्देश एकच आहे की या फटाक्यामुळे जे प्रदूषण होत आहे ते होऊ नये. या निमित्ताने काही गाईडलाईन्स त्यांनी इश्यू केलेली आहे आणि ज्याचे एक्सिक्युशन आम्ही करत आहोत. या नि याकरिता आपल्याला तुमच्या माध्यमातून एक स्पष्ट सूचना आम्ही इथे देत आहोत की सुप्रीम कोर्टच्या या गाईडलाईन्स अन्वये फक्त आणि फक्त ग्रीन क्रॅकर्स अलाउड आहे. हा जे दोन दिवस पूर्वी जजमेंट आलेला आहे, याच्यामध्ये त्यांनी पेसोला म्हणजे जे नागपूरमध्ये जे संस्था आहे जे हा क्रॅकर्सची तपासणी करतात त्यांना त्यांनी सांगण्यात सांगितलेलं आहे की ज्या क्रॅकर्समध्ये बेरियम सॉल्ट्स किंवा इतर केमिकल्स आहेत त्याच्यावर पूर्णपणे बंदी आहे, ते त्याची विक्री होऊ नये. तसेच जे लढीवाले फटाके असतात ज्याच्यामध्ये सिरीज असतो त्याच्यावर त्यांनी पूर्णपणे बंदी आणलेली आहे. ज्या फटाके नॉईज पोल्युशन ॲक्टमध्ये एका विशिष्ट नॉईज लेवल ज्याच्यावर गुन्हा होतो ते तेवढा नॉईज प्र प्रोड्यूस करतात, तर त्याच्यावर सुद्धा सुप्रीम कोर्टाने बंदी आणलेली आहे. आणि जे सायलेंट झोन आहे, जे नॉईज पोल्युशन ॲक्टमध्ये काही एरिया सायलेंट झोन असतात, जसे स्कूल, हॉस्पिटल, कॉलेजेस, या ठिकाणी जे सायलेंट झोन्स आहे या ठिकाणी फटाके वाजवण्यावर बंदी आहे. तसेच सगळ्यात महत्त्वाचा निर्णय जे या कोर्टाच्या जजमेंटमध्ये आहे त्याच्यामध्ये असं आहे की दिवाळी असो किंवा क्रिसमस असो, याच्यामध्ये आपल्याला दोन तासाचीच मुभा कोर्टाकडून आलेली आहे. म्हणजे दिवाळीच्या दिवशी रात्री फक्त आठ ते दहा, रात्री आठ eight P M to ten P M, आठ ते दहा फक्त एवढ्याच पिरियडमध्ये सर्वांना फटाके वाजवायचे आहे. त्याच्यामध्येही कोर्टाने असं सांगितलेलं आहे की एक कम्युनिटी डिसाईड करून तिथे सर्वांनी एकत्र येऊन फटाके फोडले पाहिजे, एक एक सिंगल फटाके न फोडता. पण त्याच्याकरता त्यांनी हा महानगरपालिकावर एक त्यांना शोधून जर शक्य असेल तर अशी जागा शोधून त्यांना तिथे ते जागा पब्लिकला उपलब्ध करून दिले पाहिजे. तर हे सर्व दोन दिवस पूर्वी सुप्रीम कोर्टचं जजमेंट आलेलं आहे.
मर्यादित ध्वनी पातळीच्या फटाके विक्रीलाच परवानगी आहे. फटाके फोडण्यासाठी रात्री आठ ते दहा ही वेळ निश्चित केली आहे. ग्रामीण भागातही विशेष पथके तैनात करण्यात आली असल्याचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी सांगितले.
मान्य कोर्टाच्या मुख्य डायरेक्शन्स आहेत की फटाके वाजवण्याची वेळ आणि बेरियमयुक्त फटाके की ज्याने जास्त प्रदूषण होतं याच्यावर बंदी आणि ग्रीन फटाके यासंबंधी मान्य कोर्टाने डायरेक्शन दिलेले आहेत. तर या डायरेक्शनचं या डायरेक्शन या डायरेक्शननुसार आम्ही ग्रामीणमध्ये सर्व पोलीस पोलीस स्टेशन प्रभारी अधिकाऱ्यांना ग्रीन फटाक्यांविषयी खातरजमा करण्यास सांगितलेलं आहे आणि फटाके वाजवण्याची वेळ आणि बेरियमयुक्त फटाके यांच्यावर कारवाई करण्यासाठी सर्वांना सूचित केले गेलेले आहे. वेळेचं फटाके फटाक्यांमुळे ध्वनी प्रदूषण होते आणि एन्व्हायरमेंटल पोल्युशनही होते, त्यामुळे ती वाजवण्याची वेळ प्रकर्षाने आणि कमी पोल्युशनचे फटाके यासंबंधी सूचित केले गेलेले आहेत.
तर काही दुकानावर आपण काय कारवाई?
हां, जे आपल्याला पाहूनच आपल्याला समजतं की हे फटाके हे यांनी जास्त प्रदूषण होते किंवा हे एन्व्हायरमेंटल फ्रेंडली नाहीत, तर त्याच्यावर आम्ही त्वरित कारवाई करू.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.